लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण वर्धा नदीच्या तीरावरती आहोत, परिसरात आहोत. धामंत्रीला चाललेले एक लहानू भक्त मला मिळाले. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
सगळ्यात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
महादेव आनंदा यादव,
मूळचे राहणारे अहिरवाड्याचे.
अहिरवाडा.
हां, तर तुम्ही लहानुजी बाबाचं दर्शन घेतलेलं आहे.
लहानुजी महाराज खूप भेटले होते मला.
बरं,
या इथं धाम निंबुऱ्याला गेलो होतो तर काहीच नाही, तर त्यानं सांगितलं होतं फक्त म्हणे मले चाराने द्या म्हणे.
हो काय? हो
चाराने 25 पैसे नव्हते मायापाशी.
हो
मी म्हणून वा 2 रुपये घ्या, 5 रुपये घ्या.
हो
नाही म्हणे हे नाही पाहिजे. म्हटलं मग चाराने मागता कायले?
हो,
एकच उदबत्ती तुमच्या नावाची लावतो म्हणे.
बरं.
एक उदबत्ती लावतो म्हणे. तर त्या दिवशी चारला चारच आला. पण मी पिक्चर लावणारा नव्हतो.
आकडा आला, तुम्ही लावला नाही, तुम्ही माहिती काढली.
नाही नाही, माहिती काय मला माहीतच नाही लहानुजी महाराज आहेत म्हणून.
हो, बाबाजीन परीक्षा घेतली समजा तुमची.
मला रोखलं जाईना. हो हो, पण आता मी 5ची नोट 2ची नोट हातात घालो ते माझ्या खिशात टाकले.
हो काय? हो, असं काय?
मग आता 25 पैसे नव्हते तर देऊ कुठून?
हो. काय वय आहे तुमचं आता?
आता 71.
71चं वय आहे. असं काय? प्रत्यक्ष प्रसंग आहे ह्या.
हा,
तर आता तुम्ही इथं बाबाजीच्या दर्शनाले आले पहिले टाकरखेडले.
पहिले तिथं दर्शन घेतलं. आता म्हटलं हाय आता तर दर्शन इथं घ्यावं, चालले जावं.
हो, धामंत्रीचं. हो हो. मग इकडूनच गावाला जायचं बा, वापस पुन्हा यायचं.
नाही इकडून जा लागेल. हो, कौंडण्यपूर्ण
हो. तुम्ही मला महाआरती आपल्या आरतीच्या वेळेस दिसले बिसले तिथं.
होतो मी तिथं.
हो, पण आवाज देतो म्हणलं तर भरं भरं दोघं जण तुम्ही निघून आले.
एक आता दोन्ही आम्ही बहिरे माणसं.
हो, हो, हो. असं काय?
आता वयमाना गेलं.
तर इथं मग बाबाजीच्या कोणत्या कोणत्या कार्यक्रमाला येता तुम्ही लहानुजी बाबाच्या?
लहानुजी महाराजच्या कार्यक्रमाला फक्त आम्ही 12 महिन्यातून कोणाचं लग्न विग्न असलं तर येतो, कामात काम दर्शन घेतो.
हो,
नाही तर असं कार्यक्रमाला अजून आलो नाही आहे की चला बुवा.
असं काय? हो
आणि आवडीनं आता 3 वर्ष झाले आम्ही इथं धामपुरीला येतो.
हो, असं काय?
ताकद होती ढग्याला जावो, ढग्याला जावो चाल.
हो, आज इच्छा झाली तुमची याची, असं काय?
हो
वा, पहा योगायोगानं नदीचं पाणी कमी आहे आज आणि बाबाजीची मर्जी.
हो.
पहा योगायोगानं तुमची मुलाखत झाली. फार चांगला सुंदर प्रसंग सांगितला तुम्ही.
आपण कुठची आजो?
आम्ही आहोत तिकडले हे आंजी मोठी भागातले आहे.
मोठी. हो, खैरी पेठ.
हो हो.
हो ना. तसं जन्मगाव लाडेगाव माझं.
तर हो, तर दाजी तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा फार फार आभारी आहो.
जन्म का आहे का? हो.
थोडक्यात का होईना फार सुंदर अनुभव सांगितला आहे.
कारण
आणि वर्धा नदी जी अनेक संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे, त्या नदीच्या पात्रामध्ये तुमची मुलाखत झाली, एक विशेष.
किती भाग्य.
फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी. समर्थ लहानुजी महाराज की जय.